नमस्कार, आपण पाहताय जनकल्याण न्यूज. महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार सेना सातारा जिल्हा यांच्या वतीने आज शिरताव तालुका माण येथील कैलासवासी रणजित चव्हाण यांच्या कुटुंबास भेट देऊन त्यांचे सांत्वन केले. यावेळी जिल्हाध्यक्ष श्री जे. के. काळे, जिल्हा उपाध्यक्ष जावेदभाई पठाण, सचिव सचिन मोरे, अमोल काळुके, रामचंद्र वाघचौडे, नवनाथ आवळे, माण तालुका अध्यक्ष शहाजी अवघडे, उपाध्यक्ष सदाशिव जगदाळे, प्रकाश वाघमारे, सामाजिक कार्यकर्ते संदीप जाधव.
जय भीम, जय शिवराय. आज या शिरताव या गावी येण्याचं कारण असं की शिरताव या गावी ग्रामपंचायत कर्मचारी रणजित चव्हाण यांचा जो ऑन ड्युटी त्यांचं दुःखद निधन झालं, त्यांच्या कुटुंबियांची सांत्वन भेट घेण्यासाठी त्यांच्या संघटनेचे, त्याचप्रमाणे प्रज्ञासूर्य बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं आम्ही आज त्यांची भेट घेतली आणि आज या ठिकाणी त्यांना निश्चित स्वरूपात आश्वस्त करू इच्छितो की जोपर्यंत तुम्हाला तुमच्या कुटुंबाचं पुनर्वसन होत नाही, तुम्हाला विस्थापितांचं जगणं तुम्हाला निश्चित स्वरूपात या वाट्याला येणार नाही, यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू. फक्त तुम्ही संघटनेच्या आणि आमच्या संस्थेच्या पाठीशी राहा. तुमच्या सर्व मागण्या आम्ही तडीस जायस तोपर्यंत आपल्या पाठीशी आहोत, याची आपण योग्य त्यारित्या दखल घ्यावी. आणि प्रशासनाला एक विनंती आहे की या ज्या घटना घडल्या यामध्ये ग्रामसेवक, त्याचप्रमाणे BDO, deputy CO आणि ज्यामुळं अपघात झाला ती कंपनी सह आरोपी करावी, अशी या ठिकाणी मी या संघटनेच्या वतीनं आणि आमच्या संस्थेच्या वतीनं मागणी करतो. त्याचप्रमाणे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे साहेब असतील, पालकमंत्र्यांची उदासीनता आपण परवाच पाहिली.
राज्याचे अध्यक्ष सन्माननीय विलासभाऊ कुमरवार, राज्याचे उपाध्यक्ष सन्माननीय राजनभाऊ लिगाडे आणि सातारा जिल्ह्याचा जिल्हाध्यक्ष मी स्वतः जी.
यावेळी चव्हाण कुटुंबाला संघटनेच्या वतीने न्याय मिळेपर्यंत असल्याचे तसेच दोषी असणाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी कामगार सेनेची चळवळ उभी केली जाईल असे त्यांनी सांगितले.
के. काळे यांच्या वतीनं आज या कुटुंबाला भेट देण्याचं, चांगल्यापणे भेट द्यायला आनंद वाटला असता, पण अशा या दुःखाच्या प्रसंगी आम्ही या बंधूच्या घरी आलोय. खरंच मनापासून खेद व्यक्त वाटतोय. माझा ग्रामपंचायत कर्मचारी हा गरीब जरी असला तरी स्वाभिमानी ग्रामपंचायत कर्मचारी आहे आणि या ग्रामपंचायत कर्मचाऱ्याच्या पाठीशी आम्ही सदैव राहणार आहोत. ताई, तुम्हाला आम्ही एक शब्द देणार आहे, जोपर्यंत तुमच्या कुटुंबाला आम्ही आर्थिक मदत मिळवून देणार नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही आणि तोपर्यंत आमच्या रणजितच्या आत्म्याला शांतीसुद्धा लाभणार नाही. फक्त आम्हाला एकच तुम्ही सर्वांनी सहकार्य करा. या गावात आल्यानंतर आम्हाला फक्त सहकार्य करा. जे जे कोणी दोषी असतील त्यांना आम्ही सोडणार नाही, एवढं तुम्हाला या ठिकाणी बोलणं व्यक्त करतो. आणि माझ्या खटाव तालुका असेल, सातारा जिल्हा असेल, माण तालुका असेल, या सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीनं आमच्या ह्या कुटुंबाला थोडीफार हातभार म्हणून फुलनाई फुलाची पाकळी आज या ठिकाणी आम्ही आमच्या ताईंच्याकडे प्रदान करतो. ताई, तुम्हाला काही असू द्या, आम्ही तुमचे हक्काचे भाऊ म्हणून तुम्ही आम्हाला कधीही साथ घाला. आम्ही तुमच्या कुटुंबाच्या पाठीशी सदैव सदैव राहू, एवढीच या ठिकाणी अपेक्षा बोलणं व्यक्त करतो आणि थांबतो.
चालेल. चालेल.